मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे पुणे न्यायालयामध्ये हजर झाले होते. न्यायालयाने त्यांना 2013 साली कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये वॉरंट बजावले होते. त्यानुसार ते न्यायालयासमोर न्यायालयात हजर झाले होते. या संदर्भात जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधला असता ते काय म्हणाले, तुम्हीच ऐका.
पाटील, तुम्ही आज पुणे कोर्टात आलाय, काय प्रयोजन आहे आणि हा.
प्रयोजन आहे आजच्या न्यायालयात?
नाही नाही, कोर्टात प्रयोजन नाही. तारीख होती, तारीख साठी आलो. तिथं काय मोठा लहान फिनाचा काय संबंध येतो? कायदा सगळा सारखा आहे. कायद्यात सन्मान केला पाहिजे, न्यायालयात सन्मान केला पाहिजे. तारीख होती, आलो, बस एवढं.
पण नेमकं काय, कोणत्या प्रकरणामध्ये आज?
नाही, आता न्यायालयात ते प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळं त्या याच्यावर भाष्य करू नये माणसानं, कारण न्यायालयाचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर न्यायालय प्रविष्ट मॅटर असताना आपण बोलायचं नाही. फक्त तारीख होती, येणं गरजेचं आहे, कायद्याचा सन्मान करणं गरजेचं आहे. मग ते मोठा असू नये तिकडे लहान असो, मान्य न्यायालयाचा सन्मान केला, तारीख होती, आलो. इथं गर्दी होऊ नये म्हणून तुम्हाला सांगितलं, मान्य न्यायालयापुढं गर्दी होऊ नये आणि विनाकारण काय म्हणतात ना त्याला, कायद्याचं सुव्यवस्था हा असलं करू नये म्हणून कोणाला सांगितलं नाही, बस एवढंच.